शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचाच नव्हे तर सबंध जगाचा कणा आहे, आधारस्तंभ आहे. परंतु या शेतकऱ्याच्या वाट्याला नेहमी दुःख आणि संघर्ष चाललेला आहे. कधी या निसर्गाच्या लहरीपणामुळे, कधी कधी पडणारा पावसातील खंड, तर कधी अतिवृष्टीचा मारा या शेतकऱ्याला सहन करावा लागतोय. खतांचे, बी बियाणांचे भाव मात्र गगनाला भिडले, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला भाव मात्र अजिबात मिळत नाहीये. आणि शेतकऱ्यांबद्दल विचार करायला तर कधी कुणाकडेच वेळ नाहीये. त्यामुळे येणारे दिवस शेतकऱ्यांचे कसे असतील ना, हा विचार करून मात्र हृदय त्या ठिकाणी कापू लागतं, थरथरू लागतं. तुमच्याकडे वेळ आहे का?